जुन्नर तालुक्यातील शिरोली बुद्रुक गावचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज व जोगेश्वरी माता यांच्या यात्रेनिमित्त बुधवार दिनांक दहा रोजी आखाड्याचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी नगर, संगमनेर, पुणे, धोलवड, ओतूर, जुन्नर, ओझर, नाशिक, पारनेर, चाळीसगाव, बारामती, श्रीरामपूर, हरियाणा येथील मल्लांबरोबरच शालेय व महा महाविद्यालयातील मुलींनी सुद्धा सहभाग नोंदवला. मुलींच्या कुस्त्या ह्या आखाड्यातला आकर्षणाचा विषय ठरला. आखाड्यातील ह्या कुस्त्यांसाठी जयसिंग थोरवे, वसंत शेरकर, गुलाब थोरवे, सुधीर देवणे, रघुनाथ थोरवे, सचिन थोरवे यांनी पंच म्हणून काम पाहिले. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, सरपंच प्रदीप थोरवे, माजी सरपंच लक्ष्मण शेरकर, गणेश राऊत, पोलीस पाटील अमोल थोरवे, बाळासाहेब विधाटे, नंदुकाका शेरकर, रामदास परशुराम थोरवे, विक्रम थोरवे, तंटामुक्ती अध्यक्ष नितीन विधाटे, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सचिन थोरवे, रामदास बोराडे, गोविंद महाराज देवणे, ॲडव्होकेट संजय उकिरडे यांची उपस्थिती होती. शेवटची कुस्ती ही अकरा हजार रुपयांची पिंपळवंडी येथील सूरज फुलमाळी तर हरियाणा येथील कमलेश या दोन मल्लांमध्ये होऊन बक्षिसाची रक्कम विभागून देण्यात आली. Day today news, Narayangaon.
गाडे आणि शिवकन्या भडंगे आपण सुद्धा मैदानात जायचे. ह्या मुलींच्या कुस्त्या आपल्या या ठिकाणी शिरोलीच्या आखाड्यात आपण निमंत्रित केलेले आहेत. सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने या ठिकाणी चांगल्या प्रकारचा यात्रा उत्सव आपण साजरा केलेला आहे आणि या ठिकाणी या आखाड्याच्या नियोजनाकरिता आपण महिला कुस्त्यांचा आयोजन या ठिकाणी निमंत्रित महिला या ठिकाणी या कुस्तीकरिता बोलवलेले आहेत. त्यांना या ठिकाणी धमाले सर, त्याचबरोबर गोकुळदास कुरकुटे सर, पांडुरंग कोकडे कुस्ती प्रशिक्षक, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आपणा सर्वांचं ग्रामस्थ मंडळी शिरोली बुद्रुकच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतो. या प्रत्येक कुस्तीला ग्रामस्थांचा एक हजार रुपयाचा इनाम असणार आहे. या ठिकाणी एक पहिली कुस्ती जी होणार आहे कुरकुटे सायली हातवरकर. कुरकुटे सायली ही आळेफाट्याची राष्ट्रीय खेळाडू आहे. त्याच्यानंतर शिंदे साक्षी. हे पहिलवान जे आहे, बसून घ्या बरं जरा तुम्ही, नाही तर या मुलींचीच फायनल कुस्ती लावू आम्ही. ग्रामस्थांचा निर्णय होईल. आपण अजिबात गोंधळ करू नका, सहकार्य करा, आपल्याकडून अपेक्षा आहे. या ठिकाणी शिंदे साक्षी ही आपल्या शिरोली बुद्रुक गावातली पैलवान आहे. कुरकुटे सायली आणि शिंदे साक्षी पुढे या दोघे.
या दोघींची कुस्ती या ठिकाणी होते आणि यांना हजार रुपयाचा गावचा इनाम असणार आहे. त्याच्यानंतर पारवे साक्षी, पारवे साक्षी आणि धालेवाडीचे पैलवान आपले आणि साखरे आदिती बोरीचे पैलवान आहे, ह्या दोघींची कुस्ती होईल. त्याच्यानंतर स्वरा गाडे आणि शिवकन्या भडंगे यांची कुस्ती होईल आणि तन्वी रोकडे, तिला जोडच नाहीये. लावून घ्या. इनाम आमच्या गावामध्ये जास्त वाढत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही इनाम वाढीचे आणि मागे थांबता, नंतर मग ग्रामस्थांना म्हणता आमच्या कुस्त्या झाल्या नाही. आपण आपल्या कुस्त्या लावून घ्या. सचिन भाऊ त्यांची कुस्ती झालेली आहे, डबल कोणी येऊ नका आता. डबल झालं तर इनाम नाही मिळणार. कुस्ती झालेली असेल तर खेळू नका, नसेल झालं तर खेळवा, ती खात्री करा. ये उठवा, सोडवा, ये सोडवा. पहिली महिलांची कुस्ती या ठिकाणी आखाड्यामध्ये चालू होते. सायली कुरकुटे आळेफाटा राष्ट्रीय खेळाडू आणि शिंदे साक्षी शिरोली बुद्रुक गावचा हजार रुपयाचा इनाम आहे. कुस्ती झालेली आहे. सन्माननीय प्रदीप भिवाजी थोरवे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पंच फिरतेला नाही तर खाली बस, ही कुस्ती पाहू द्या ग्रामस्थांना. बाजूला वा पंच, कुस्ती झालेली आहे. लक्ष्मण शेरकर यांचे शंभर रुपये दोघींना तंटामुक्ती अध्यक्ष नितीन थोर नितीन विधाटे शंभर शंभर रुपये. साखरेदर नंदू काका शेरकर दोघांची नावं सांगितली. कुस्ती जोडा दीपक शेठ थोरवे यांचे पाचशे रुपयाचे इनाम आणि विक्रम शेठ यांचं दोन हजार रुपयाचं, अडीच हजार रुपयाची कुस्ती. ओतूर आ तीन आहे, दीड हजार रुपयाची कुस्ती आहे, तीन हजाराची नंतर होईल, त्याच्यानंतर पाच हजाराची होईल. चला पारनेर नाही, दोन वार आणि खेळ. चार हजार दोनशे रुपयाचे इनाम, तीन हजार सरपंच, पाचशे रुपये शरद शेठ थोरवे, पाचशे रुपये नितीन शेठ विधाटे. पंच फिरतेरा, पंच फिरतेरा मध्ये घ्या कुस्ती.
आणि आपलं गाव ही ओळख करून द्या. पिंपळवंडे राहुल फुलमाळीचा भाऊ, तुझं नाव सांग मला. सूरज फुलमाळी, हरियाणा, नाम बताओ. कमलेश, कमलेश आणि आपला पिंपळवंडीचा पैलवान जो आहे यांची शेवटची पाच हजार रुपयाची कुस्ती, दादांच्या वतीनं पाच हजार रुपयाचा या कुस्तीला इनाम आहे. त्याचबरोबर प्रथमेश थोरवे ग्रामपंचायत सदस्य प्रथमेश प्रसाद थोरवे यांचे पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ऍडव्होकेट संजय उकेडे यांचे दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. पाच हजार सातशे रुपये झाले. अजून बोला. राजू पाटील थोरवे पाचशे रुपयाचं बक्षीस, सहा हजार दोनशे रुपये. सन्मान्य नितीन विधाटे पाचशे रुपये, सहा हजार सातशे रुपये. रोहन आंधळे दोनशे, सहा हजार नऊशे. शंभर रुपये, सात हजार पाचशे रुपये. सन्माननीय लक्ष्मण शेठ शेरकर माजी सरपंच पाचशे रुपये. शंकर शेठ मेमोरियल फाउंडेशनच्या वतीनं हजार रुपये. संदीप लोकरे पाचशे रुपये. तर आता तुम्ही स्वतः मल्ल आहात, तुम्हीच पंच म्हणून थांबायचे त्या ठिकाणी. सुरुवात करा, बाकीच्या बाजूला वाजंत्रे. सचिन थोरवे दोनशे रुपये. शेर दादा पंच, दादा आता बाकीच्या बाजूला थांबा. वसंत दादा, दादा निर्णय येणार या कुस्तीचा आता. कोणी जाऊ नका मध्ये. वसंत दादा तुम्ही फिरू नका, थांबा जरा, दादा पंच येते दादा. वसंत दादा तुम्ही नका ना जाऊ मध्ये, तुम्ही बाजूला व्हा बरं, इकडे या बाजूला. जय श्री दादा, वसंत दादा, दादा आहे तिथं पाहतील, ते सांगतील, ते निर्णय देतील इकडे आम्हाला. वसंत दादा, सुधीर थांबा, दादा निर्णय देतील तिथं. सदानंद अंबाबाईचा.
मागव मग.
Audio Jungle. Audio Jungle.